yawal येथील तहसील कार्यालयामध्ये अवैध गौण खनिज वाहतूक करताना पकडण्यात आलेल्या वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. या लिलावाकरिता शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी sakali 10 वाजता सर्व 11 वाहनांच्या संदर्भात जळगाव येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांना मूल्यांकनकरिता पत्र देण्यात आले आहे. मूल्यांकन निश्चित झाल्यानंतर लवकरच या 11 वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. yawal येथील महसूल विभागाच्या वतीने yawal शहर आणि तालुक्यात विविध भागातून अवैध गौण खनिज वाहतूक करणारे वाहन पकडण्यात आले होते. हे वाहन तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आले आहे. यातील 11 वाहन मालकांनी अद्याप पावे तो दंड भरला नाही. तेव्हा या सर्व 11 वाहनांचा लिलाव आता तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, विभागाच्या लिपिक निशा चौहान यांच्या वतीने केला जाणार आहे. तेव्हा सदर 11 वाहनांचे मूल्यांकन निश्चित करण्याकरिता उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जळगाव यांच्याकडे पत्र देण्यात आले आहे व सदर वाहनांचे मूल्यांकन निश्चित केल्यानंतर तहसील कार्यालय yawal येथे लिलाव प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. लिलावामध्ये ठेवल्या जाणाऱ्या वाहनात पिकअप 407 मॅटॅडोर MH 04 CP 5730, truck क्रमांक MH 19 AL 2562, dumper क्रमांक MH 19 CY 9858, Bolero pickup MH 48 AQ 2697, विना क्रमांकाचे अशोक लेलँड कंपनीचे एक वाहन, ट्रॅक्टर क्रमांक MH 19 BC 1111, dumper क्रमांक MP 09 GF 9281, tractor क्रमांक MH 19 CY 1407, tractor क्रमांक MH 19 CZ 1253, tractor क्रमांक MH 34 BF 1260 व ट्रॅक्टर क्रमांक MH 19 BG 2906 या वाहनांचा लिलाव केला जाणार आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.